Ichalkaranji इथं जुन्या वादातून भरदुपारी कोयता हल्ला करून दोघांना गंभीर जखमी केल्याप्रकरणी गावभाग पोलिसांनी दोघांना अटक केली. ओंकार कदम आणि वैभव पाटील अशी अटक केलेल्यांची नावं आहेत. त्या दोघांना न्यायालयानं तीस सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. इचलकरंजी इथं हॉटेल व्यावसायिक सचिन कोथमिरे आणि ओंकार कदम यांच्यात सव्वीस सप्टेंबर रोजी रात्री वाद झाला होता. शनिवारी दुपारी सचिन कोथमिरे आणि त्याचा मित्र निखिल पाटील हे दोघे मुख्य मार्गावरील महात्मा गांधी पुतळा चौकाजवळ बसले होते. यावेळी जुन्या वादातून अचानक ओंकार कदम आणि वैभव पाटील या दोघांनी सचिन याच्यावर कोयत्यानं हल्ला केला. त्यामुळं निखिल पाटील मध्ये पडल्यानं त्याच्यावरही वार करून त्यालाही जखमी केलं होतं. वर्दळीच्या मुख्य मार्गावर भरदुपारी घडलेल्या या घटनेमुळं तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. या प्रकरणी गावभाग पोलीस ठाण्यात दोघांच्या विरोधात गुन्हा दाखल झाला होता. संशयित ओंकार कदम आणि वैभव पाटील यांना अटक करून आज न्यायालयात हजर केलं असता तीस सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे.
Hey there. Subscribe to my channel. And also press this bell icon.